अंबाजोगाईचे स्वामी रामानंद तीर्थ SRT ग्रामीण सरकारी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय, जे एकेकाळी आशेचे आणि उपचाराचे केंद्र मानले जात होते, ते आज अमानवीयता, क्रूर निष्काळजीपणा आणि अनियंत्रित सत्तेचे केंद्र बनले आहे. नवजात अर्भकाला मृत घोषित करून नंतर ते जिवंत सापडल्याच्या हृदयद्रावक घटनेने या रुग्णालयातील सडलेल्या व्यवस्थेचा पर्दाफाश केला आहे. ही केवळ एक दुर्दैवी घटना नाही, तर वर्षानुवर्षे रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या आणि त्यांची मानहानी करणाऱ्या एका प्रस्थापित गैरव्यवहाराची ही भयानक कहाणी आहे. या रुग्णालयातील समस्या फक्त वैद्यकीय निष्काळजीपणापुरत्या मर्यादित नाहीत, तर त्या मानवी मूल्यांच्या अवनतीपर्यंत पोहोचल्या आहेत. केवळ डॉक्टरच नव्हे, तर रुग्णालयातील सुरक्षा कर्मचारीही आता भीतीचे प्रतीक बनले आहेत. रुग्णांच्या नातेवाईकांना झिडकारणे, त्यांच्याशी गैरवर्तन करणे आणि प्रसंगी मारहाण करणे हे इथे नित्याचेच झाले आहे. हे सुरक्षा कर्मचारी रुग्णांच्या सुरक्षेसाठी आहेत की त्यांना छळण्यासाठी, हा प्रश्न आता प्रत्येक नागरिकाच्या मनात घर करून बसला आहे. प्रत्येक स्तरावर मानवी मूल्यांचे उल्लंघन. ही कहाणी केवळ एका घटनेपुरती मर्यादित नाही, तर ती एका क्रूर मालिकेचा भाग आहे. काही वर्षांपूर्वी प्रसूतीसाठी आलेल्या महिलेला ऑपरेशन थिएटरमध्ये थप्पड मारल्याच्या घटनेने रुग्णालयाच्या आत दडलेल्या अमानवी चेहऱ्याची झलक दाखवली होती. त्यानंतर धारूरच्या गर्भवती महिलेच्या नवजात अर्भकाच्या चोरीच्या घटनेने तर सर्वांनाच हादरवून सोडले. या घटनांमधून रुग्णालयातील प्रशासकीय आणि वैद्यकीय व्यवस्थेतील गंभीर त्रुटी स्पष्ट झाल्या होत्या. परंतु या दुर्दैवी घटनांची मालिका इथेच थांबली नाही. डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांकडून रुग्णांशी आणि त्यांच्या नातेवाईकांशी अयोग्य वर्तन, उद्धटपणा आणि अपुऱ्या माहितीचा अभाव ही तर रोजचीच बाब बनली आहे. रुग्णालयात मदत मागणाऱ्यांना आणि वेदनेने ग्रासलेल्यांना सहानुभूतीऐवजी तिरस्कार आणि उपेक्षा मिळते. हे सर्व पाहता SRT रुग्णालय खरोखरच जीवनरक्षक संस्था आहे की रुग्णांसाठी एक नवीन संकट, असा प्रश्न निर्माण होतो. यापूर्वी स्थानिक समाजसेवक, राजकारणी आणि पत्रकार रुग्णांच्या बाजूने उभे राहायचे. ते रुग्णालयातील गैरव्यवहारांवर आवाज उठवायचे, प्रशासनावर दबाव आणायचे आणि रुग्णांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचे. त्यांची ही उपस्थिती रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवर एक प्रकारचा अंकुश ठेवत असे, ज्यामुळे मोठ्या चुका टाळल्या जात होत्या. परंतु गेल्या 2 वर्षांपासून परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. रुग्णालय प्रशासनाने आता जनतेचा आवाज दडपण्याचा एक कटच रचला आहे असे दिसते. कोणत्याही समाजसेवकाला किंवा पत्रकाराला रुग्णालयाच्या कामात हस्तक्षेप न करण्याची मागणी डॉक्टरांकडून केली गेली. जणू काही त्यांना उत्तरदायित्वापासून पूर्णपणे मुक्त व्हायचे होते. यानंतर रुग्णालयात येण्यासाठी पास प्रणाली लागू करण्यात आली, ज्यामुळे बाहेरच्या व्यक्तींचा प्रवेश पूर्णपणे थांबला. काही समाजसेवकांवर तर पोलीस गुन्हे IPC 353 अंतर्गत दाखल करण्यात आले, केवळ त्यांनी रुग्णांच्या हक्कांसाठी आवाज उठवला म्हणून. पत्रकारांना व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यापासून रोखले जाते, डीनच्या परवानगीचा धाक दाखवून. हे सर्व लोकशाही मूल्यांचे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे उल्लंघन नाही का? रुग्णालयाच्या आत चाललेल्या गैरकारभारावर पांघरून घालण्यासाठीच हे सर्व केले जात आहे का? SRT रुग्णालयाने आजवरच्या या सर्व घटनांवर, विशेषतः मृत घोषित केलेल्या अर्भकाच्या प्रकरणी कोणतीही स्पष्ट आणि समाधानकारक भूमिका घेतलेली नाही.
डीन कार्यालयाकडून केवळ चौकशी समित्या नेमल्या जातात, परंतु ठोस कारवाई होताना दिसत नाही. सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या गैरवर्तनावरही कोणतीही लगाम घातला जात नाही, ज्यामुळे रुग्णांचे नातेवाईक भयभीत होत आहेत. रुग्णालयाचे हे वर्तन उत्तरदायित्वापासून पळ काढण्याचे आणि स्वतःच्या मनमानीचे प्रतीक नाही का? आज जेव्हा एक निष्पाप जीव मृत घोषित होऊन नंतर जिवंत सापडतो, तेव्हा हे स्पष्ट होते की ही सर्व बंधने, हे नियम केवळ रुग्णालयातील अंधाराला झाकण्यासाठी आहेत. या संदर्भात रुग्णालय प्रशासनासमोर काही गंभीर प्रश्न उपस्थित होतात. रुग्णालयातील सुरक्षा कर्मचारी रुग्णांच्या सुरक्षेसाठी आहेत की त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास देण्यासाठी? त्यांच्या गैरवर्तनावर कोणती कारवाई केली जात आहे? निष्काळजीपणाचे आणि गैरवर्तनाचे पूर्वीचे अहवाल, ज्यात डॉक्टरांनी महिलेला मारहाण करणे आणि अर्भकाची चोरी यासारख्या घटनांचा समावेश आहे, त्यावर कोणतीही ठोस कारवाई का झाली नाही? जबाबदार व्यक्तींना कधी शिक्षा मिळणार? जनप्रतिनिधी, समाजसेवक आणि पत्रकारांना रुग्णालयात येण्यापासून का रोखले जात आहे? रुग्णालयाच्या पारदर्शकतेला तुम्ही का घाबरत आहात? मृत घोषित केलेला अर्भक जिवंत सापडल्याच्या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई कधी होणार? तुमचे पास धोरण आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगवरील बंदी हा हुकुमशाहीचा प्रकार नाही का, जो रुग्णालयाच्या आत चाललेल्या गैरकारभाराला लपवण्यासाठी वापरला जात आहे? SRT रुग्णालयात पुन्हा एकदा मानवी मूल्ये आणि नैतिकता कधी रुजवली जाईल? रुग्णांना इथे उपचार आणि सन्मान कधी मिळेल? ही बातमी आपल्याला आवडली असेल तर सरकार एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या बातमीला शेअर करा. आपल्या सहकार्यानेच या व्यवस्थेत बदल घडू शकेल.